नमस्कार मंडळी, Shinde cha raja 2024मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. यावर्षीची आपली संकल्पना प्रवास विठ्ठलाच्या वारीचा एकादशीचा. चला तर मग येताना वारीला. काल्पनिक डोंगराळ भाग, पहाटेची वेळ आणि त्यामधील वसलेले छोटेसे असे सुंदर गाव, सोबत पक्ष्यांची प्राण्यांची किलबिल. दुसऱ्या बाजूस डोंगरामधून वाहत असलेला आकर्षित करणारा असा धबधबा व त्याच पाण्यातून वाहत असलेली पहाटेची धुकं आणि बाजूच्या वाटेने संत तुकाराम महाराजांच्या पालखीसोबत वारीसाठी जात असलेले वारकरी.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
आणि संत तुकाराम महाराजांच्या अवतारात बसलेले आपले लाडके विघ्नहर्ता. हे दृश्य पाहून सूर्यदेवाच्या सोनेरी किरणांनी उजळलेले विठू माऊलीचे हे मोहक रूप हे पाहून मन अगदी प्रसन्न होऊन गेले. बोला गणपती बाप्पा मोरया.